नमस्कार मंडळी, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी बासमती तांदळापासून गणपतीसाठी प्रसाद बनवणार आहोत. तर खूप छान असा हा गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद तयार होणार आहे. तर आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि तांदूळ 10 ते 15 मिनटं आपल्याला भिजून द्यायचे आहेत. तर तांदूळ धुवून त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता हे तांदूळ आपण 10 ते 15 मिनटं भिजून देऊ, तोपर्यंत दुसरी तयारी करू. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. इथे आपल्याला मीठ जास्त टाकायचं नाही, एक चिमूट मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला हे तूप आणि गव्हाचं पीठ चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तर इथे गव्हाच्या पिठाला तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण करायचं नाही, मध्यमच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. जसं तुम्ही चपातीसाठी मळता त्याच प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता हे पीठ 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवू आणि भिजवून देऊ. इथे तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आता यावर आपण थोडंसं तूप टाकून साजूक तूप टाकायचं आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा हे पीठ मळून घ्यायचं आहे, मऊ करायचं आहे. तर छान असं आपलं पीठ मऊ झालेलं आहे. आता या पिठापासून आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपण गोल करून घेऊ. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर 3 गोळे आपले गोल करून झालेले आहेत. थोडंसं इथे मी सुकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पोळपाटावर थोडंसं सुकं पीठ टाकून त्यावर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला या गोळ्याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे चपाती लाटताना आपल्याला तेल वगैरे काही लावायची गरज नाही, तर अशीच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता चपाती लाटून झालेली आहे. ग्लासच्या मदतीने आपल्याला या चपातीचे छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. खूप छान असा हा गणपतीच्या आवडीचा प्रसाद तयार होतो. तर तुम्ही नक्की करून पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता पुऱ्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. तर एका चपातीपासून तुम्ही पाहू शकता 7 पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. तर आपल्याला 21 पुऱ्या बनवायच्या आहेत. 3 गोळे मी बनवून घेतलेले होते, तर 3 गोळ्याची आपल्या 21 पुऱ्या तयार होतात. अशाच प्रकारे मी दुसरीसुद्धा चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यासुद्धा अशा प्रकारे पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तिन्ही चपात्याच्या आपल्याला अशाच प्रकारे पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर छान अशा आपल्या पातळ पुऱ्या कट करून झालेल्या आहेत. जास्त जाड पण आपल्याला करायच्या नाहीत. आता इथे तुम्ही पाहू शकता 1 वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1.25 वाटी गूळ टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गूळ आणि डेसिकेटेड कोकोनट आपल्याला गरम करून वितळत बसायची गरज नाही, तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलं तरीही चालतं किंवा इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी खोबरं किसून घेतलं तरीही चालतं. तर इथे मी हातावर एक पुरी घेतलेली आहे आणि एका बोटाच्या अंतराने आपल्याला अशा प्रकारे कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कळ्या तयार करताना आपल्याला हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घेतलं तर हाताला हे पुरी आहे ती चिटकत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या कळ्या तयार होत आहेत. तर यामध्ये अर्धवट कळ्या तयार करून झाल्या की थोडंसं आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरताना आपल्याला दाबून सारण भरायचं आहे. आता आपण राहिलेल्या कळ्यासुद्धा तयार करून घेणार आहोत. तर इथे जास्त आपल्याला कळ्या तयार करायची काही गरज नाही, कारण मोदक बंद करताना या मोदकाला आपोआपच 3 ते 4 कळ्या पडतात. तर अशा प्रकारे आपल्याला सारण आतमध्ये दाबून मोदक बंद करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मोदक बंद करताना काही कळ्या ज्या आहेत त्या आपोआप पडल्या जातात.
तर अशा प्रकारे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मोदक लहान मोठे बनवू शकता. तर मी मोदक छोटे छोटे बनवले आहेत, कारण मी 21 मोदक तयार करणार आहे. तर सगळे मोदक अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर 21 मोदक बनवलेले आहेत. छान अशा मोदकाला आपल्या कळ्यासुद्धा दिसत आहेत. इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे तापवण्यासाठी. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर जे आपण तांदूळ भिजवत ठेवले होते त्यामधलं पाणी काढून तांदूळ आपल्याला या साजूक तुपामध्ये टाकायचे आहेत आणि 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिट आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ इथे आपल्याला जास्त न टाकता थोडंसं टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर 1 वाटी तांदळासाठी इथे मी 2 वाट्यात पाणी टाकलेलं आहे. पाणी हे गरम करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला थंड पाणी न टाकता इथे आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे. 1 वाटी तांदळासाठी बरोबर 2 वाट्या पाणी टाकलं की भात आपला मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तर झाकण ठेवून आपल्याला अर्धवट भात शिजवून घ्यायचा आहे. अर्धवट त्यामध्ये पाणी राहिलं पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता अर्धवट आपला भात शिजलेला आहे आणि अर्ध पाणीसुद्धा त्यामध्ये राहिलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये मोदक ठेवायचे आहेत. तर सगळे मोदक अशा प्रकारे आपल्याला कढईमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर हा मोदक भात आहे, गणपतीच्या आवडीचा प्रसाद आहे. तर आम्ही आमच्या गावाकडे अशा प्रकारे मोदक भात केला जातो आणि गणपतीला ठेवला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळे मोदक अशा प्रकारे यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. मोदक ठेवून झाल्याच्या नंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी 21 मोदक यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला 5 ते 6 मिनिटं मोदक चांगले वाफवून घ्यायचे आहेत. भातामध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे मोदक छान असे शिजले जातात, वाफवले जातात. इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर छान असा आपला भात मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि मोदकसुद्धा छान अशी वाफवलेले आहेत.
तर आपला मोदक भात तयार झालेला आहे गणपतीच्या प्रसादासाठी. तर हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असा मोकळा सुटसुटीत भात आपला झालेला आहे. तर इथे मी मोदक शिजले आहेत की नाही ते सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवते. मोदक भात आपला खूप गरम आहे. हलक्या हाताने मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला एक मोदक दाखवते की कशा प्रकारे आपले मोदक शिजलेले आहेत. अशा प्रकारे दाबून बघायचं, बघा छान असे आपले मोदक शिजलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यावर्षी गणपतीला अशा प्रकारे प्रसाद नक्की बनवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.